उद्योग नको, उद्योग नको, उद्योग नको,
नमस्कार, मी नमिता धुरी, तुम्ही पाहताय lokmatmumbai. kurla Nehru Nagar येथे मदर डेअरीची एक जागा गेली बरीच वर्ष पडीक आहे. या पडीक जागेवर मिनी बीकेसी उभारलं जाणार आहे अशी कुणकुण कुर्लावासियांना लागली आणि कुर्लावासियांनी एक लोकचळवळ सुरू केली आहे. त्यांचं म्हणणं आहे की या जागेचा वापर व्यावसायिक कामासाठी न करता इथे एक हिरवगार उद्यान सुरू व्हावं आणि म्हणूनच ही लोकचळवळ आता काम करते आहे. त्यांचं ब्रीदवाक्य आहे, उद्योग नको उद्यान हवं.
या प्लॉटवरती पूर्वी एक 1974 साली mother dairy ची स्थापना झाली. ते गेले 10-15 वर्षापूर्वी ती बंद पडली. त्यानंतर एक साधारण डिसेंबरमध्ये आम्हाला कळालं की इथे मिनी बीकेसीचा प्लॉट, त्या मिनी बीकेसीचं नियोजन आहे गव्हर्नमेंटचं. तर त्यासाठी आम्ही सगळ्यांनी एक लोकचळवळ एक ग्रुप फॉर्म केलेला आहे की त्याला आमचा विरोध आहे. कारण का तुम्ही तसं बघितलं तर इथे नेहरूनगरमध्ये साधारण एक 20 एक वर्षापूर्वी फक्त ते 4 माळ्याचे बिल्डिंग होत्या, त्या ठिकाणी आता 16 माळ्याचे बिल्डिंग झालेले आहेत. तर ह्या अशा कारणामुळे इथे पॉप्युलेशन जवळपास 5 पट झालेली आहे. पण तो ग्रीन झोन आहे किंवा प्लेग्राऊंड आहे ते 20 वर्षाच्या टाउन प्लॅनिंगनुसारच आहे. तर आपल्या नवीन पॉप्युलेशनला काही गरज आहे तर ग्रीन पट्टा किंवा गार्डन ह्या गोष्टीची गरज आहे. तर आमचा ह्यासाठी सरकारला म्हणणं आहे की रादर दॅन इकडे तुम्ही उद्योग किंवा कमर्शियल प्लॉट्स ऐवजी इकडे एक सेंट्रल पार्क व्हावं अशी आमची इच्छा आहे.
kurla नेहरूनगरमध्ये जी वाढती जनसंख्या आहे त्या जनसंख्येच्या इक्वल टू इथे झाडं नाही आहेत आणि हा एकच एवढा मोठा प्लॉट आहे की जिथे अजूनही आपण इथे गार्डन करू शकतो, लहान मुलांसाठी प्लेग्राऊंड करू शकतो. जी छोटी छोटी दोन उद्यानं आहेत ती उद्यानं आता अपुरी पडत आहेत आणि त्या उद्यानाच्याच रोज कंप्लेंट्स येत आहेत की आम्हाला येता जाता बॉल लागतोय, चालायला जागा नाही आहे. सिनियर सिटीजन रोज कंप्लेंट करत असतात, लहान मुलांना खेळायला जागा नाही आहे. तर हा एवढा मोठा जो प्लॉट आहे याच्यावरती मिनी बीकेसी करण्याचा जो सरकारची योजना आहे त्या योजनेचा आम्ही इथे सगळे लोकप्रतिनिधी म्हणून विरोध करतोय आणि त्या विरोधासाठी म्हणून आज आम्ही इथे जमलेलो आहे. तर इथे मिनी बीकेसी कॅन्सल करून इथे एक मोठं लोक उद्यान व्हावं एवढीच आमची अपेक्षा आहे.
आता कधी माझ्या मैत्रिणींसोबत आम्हाला कुठे जॉगिंगला जायचं असेल, एक्सरसाइजला जायचं असेल तर आमच्या मनात हे पहिलं जे कोणतं ठिकाण येतं ते असते चेंबूर माटुंगा, कारण इथे जवळपास आम्हाला काहीच नाहीये. तर हे जर कुर्ल्यामध्ये जर उद्यान झालं तर आमच्यासाठी खरंच एक खूप जवळची जागा होईल. जॉगर्स पार्क इथे होऊ शकतं, सिनियर सिटीजन्स, परत आमच्यासारखे लहान मुलं. आता माझं लहानपण मला आठवतच नाही मी कधी गार्डनमध्ये जाऊन खेळली आहे किंवा काय, कारण आमच्या इथे गार्डनच नव्हतं. पण हेच जर इथे गार्डन झालं तर आत्ताची जी यंग जनरेशन आहे ते खरंच बाहेर पडून खेळतील. जे मोबाईल गेम्स खेळतात त्याच्या व्यतिरिक्त ते बाहेर पडून खरंच खेळू शकतात. आणि इथे जर आता आपण बघितलं kurla चेंबूरमध्ये खूपच जास्त पोल्युशन वाढलेलं आहे. माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे, मी खरंच बघितलंय की एवढं पोल्युशन वाढलं. आणि हेच जर इकडे जर एक गार्डन झालं तर इथे जेवढीही झाडं आहेत ती सगळी जर सेव्ह झाली तर इथे खरंच पोल्युशन खूप कमी होऊ शकतं.
मदर डेअरीचा जो प्लॉट आहे तिथे मला मदर नेचर पार्क पाहिजे, त्यामुळे मी या लोक चळवळीला समर्थन करते. लोक चळवळीचा, लोक चळवळीचा.
कुर्ल्यातला सध्या अत्यंत निकडीचा आणि जिव्हाळ्याचा विषय म्हणजे पोल्युशन, आणि त्यासाठी या मदर डेअरीत 1000-1500 झाडं आहेत. त्यामुळे ह्या प्रदूषण कमी होऊन इथे एक उद्यान झालं तर सर्वांची सोय होईल. आम्ही ज्येष्ठ नागरिक रस्त्यावरून चालू शकत नाही आणि व्यायामाची तर अत्यंत गरज आम्हालाच आहे. म्हणून त्या प्रश्नासाठी आम्हाला इथं मिनी बीकेसीचा प्रकल्प नको आहे. मिनी बीकेसी करून विकास करून आम्हाला भकास करू नका, आमचे आयुष्य भकास करू नका.
या लोक चळवळीचा अर्थ आहे की लोकांनी लोकांसाठी केलेली चळवळ आणि ह्याच्यामध्ये आम्ही सगळे 3 महिन्यापासून काम करत आहे. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे या लोक चळवळीचा की आपल्या स्वतःचं हक्काचं असं निसर्गरम्य ठिकाण असताना आपल्याला रस्त्यावरती चालावं लागतंय. तर ज्येष्ठ नागरिक, लहान मुले, माझी स्वतः सुद्धा मुले घरात दिवसभर मोबाईल बघतात, पण जर त्यांना जवळच्या जवळ असं एक हिरवळीचं ठिकाण मिळालं तर का त्याच्यामध्ये सगळ्यांनी येऊ नये, असं आमच्या सगळ्या प्रतिनिधींचं असं म्हणणं आहे. त्यासाठी आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन ही चळवळ उभी केली आहे.
ही चळवळ अगदी अखेरच्या श्वासापर्यंत चालू राहील. जोपर्यंत आम्हाला गार्डन इथे मिळणार नाही, जोपर्यंत आम्हाला इथे उद्यान आणि रिक्रिएशनल ॲक्टिव्हिटीजसाठी गार्डन मिळणार नाही, तोपर्यंत ही चळवळ शेवटपर्यंत चालू राहील.
ही चळवळ चालू ठेवण्यासाठी आणि या ठिकाणी उद्यान बनवण्यासाठी आम्ही 26 जानेवारीला एक पदयात्राही काढली होती. त्यानंतर आमच्या महिलांनी या ठिकाणी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्या माध्यमातूनही आम्ही लोक याचा प्रचार केलेला आहे. आम्ही महिला दिन साजरा केला. याखेरीज आम्ही डोअर टू डोअर जाऊन, बिल्डिंग टू बिल्डिंग जाऊन लोकांना जागृत करून 10,000 लोकांच्या सह्यांचे निवेदन घेतलेलं आहे आणि सर्वांना या ठिकाणी उद्यान व्हावं हे मान्य केलेलं आहे.
आम्ही 3 ऑब्जेक्टिव्हवर काम करतोय, शक्ती, प्रगती आणि विजय. जेव्हा आम्ही लोकचळवळ चालू केली तेव्हा आम्ही 20 जण होतो. आज आमच्याकडे 10,000 जण आहेत. आमची शक्ती आहे. एक विषय घेतला होता लोकचळवळचा, त्या विषयावरती आम्ही प्रगती करतोय आणि शेवटी त्या विषयावर आम्ही विजय मिळवणारच.
लोक चळवळीचा, लोक चळवळीचा, लोक चळवळीचा.